काय रे?
मम्मी कसं राहिली?
मम्मी कस तरी करू राहिली?
हा.
काय झालं तिला?
काय माहिती, चला ना.
चल लवकर. काय झालं बा आता शीतलला? बेडरूम मध्ये का? कुठे? ए, काय ग शीतल? अय पोरी,
ए मम्मी,
तिला विचार काय झालं.
काय झालं? सांग ना.
का झपाटलं तुला कोणी? हा?
पप्पा, भूताने केलं असेल.
हा? भूत? इथं कुठं भूत आहे?
बाबा तिथून.
भूत? यो बाबू, ए, खरंच ते विधवा चुडेल आहे ती. त्या दिवशी आली होती आपल्या इथं, तिची विधवा चुडेल. अरे बापरे, आयला तिनं झपाटलं. अरे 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 अरे, आता वय इकडे वय, ए इकडे वय, इकडे वय.
ए मम्मी,
मामा आहे का पाय? दार उघड लवकर. काय झालं इथं?
कोणीच नाही.
अरे पाय ना लवकर, तिकडे आजूबाजूला कोणी आहे का लवकर पाय.
नाही नाही.
अरे तिकडे सायकल घेऊन पाय ना, तिकडं गोठ्याकडे कोणी आहे का लवकर बोलू ना, कोणी असन तर. शीतल, अय शीतल, आयला ही विधवा चुडेल अजून तिथंच आहे. आयला हिला कसं काय घालवायचं आता? शीतल, काय रे? कोणीच नाही. अरे थांब, इकडंच थांब. काय केलं हिला? हा, तो डोक्या बिक्यात काही फरक पडला काय? कस काय आली तू इथं? हा बाबू, शीतल मला धरायला लागली. आयला काय करावं बा आता, इथं कोणी नाही बी. आयला माऊली, इथंच घाबरू नको, इथंच बस.
अंगात भूत बसलं.
हा, अंगात भूत घुसलंय, इथंच बस. शीतल, शीतल, ए अग इकडे तू, भूत येते, विधवा चुडेले मारून टाकेल तुला. इकडे.